आय आमी अशा मनशाक तुमका मेळोवपाक हाडल्या आनी तो म्हणजे त्याने गोया ज्या वाठारांनी वचून बरे बरी तियात्र केली असा बरे बरे लोकांक तेणे मचेर हाडलेले आसात आनी त्याचे नाव जाऊन आसा सातान बाब डिकोस्टा सध्या तुमका पयल्यान पहिले देव बरं करू कारण तुम्ही आम्ही थोडासा टाइम काढला म्हणून तुमचे आमकां जाणून घेपली म्हणजे भुरगेपण

आणि तसं पासून हा फ्रीज भोवता म्हणल्या भाषेन मला म्हज्या भुरग्यांनी हेणे आवय बापायच्या हाटल्यान आमच्या भावांनी भयणांनी राखले आणि सांभाळले तसेच आमचो पाय आमकां ल्हानपणी हांव तीन म्हयने आसतना सोडून गेल्लो म्हणजे पेडे झाले एक्सपायर जाल्लो तरी आसतना आवयन आणि आमच्या भयणांनी आणि भावांनी म्हाका ल्हान व्हड केलो आणि इस्कॉला घातलो ताणे मागा कितले खुय पिकनिके वयता वयता आसतना आमची भयणीचे नाव मार्जिना रेजिना डिकोस्टा आणि hmm. ते दुसरी भयण आमगे तिळामळा काल जाल्या ते रुजाता डिकोस्टा पण आमकां केसले ते निवाजना खुय पिकनिके जाला पिकनिके गाडयेन गेल्या खुंयचे पिकनिकेक भोंवताले पण म्हाका सांग फ्री आसले आणि ते भावांक म्हणटाले तूं ताका हाडया काय वचया ताका तो उमेद आसा वचया मला कसलीच ती म्हणजे माका उणे करून आणि कितें म्हणक ना खूप आमच्या दोगूय भयणीन आमचे त्रास काढले बाळयतय थोडी दाडका थिंग दाडका उडयत तशा उडाले आहेत पण ते सजमान घेत सांगताले तसे न भरगो हा आणि बरे शिंक आणि उपराने हा किंवा झाले आम्हाला हे केल्या म्हाका आम्ही तिघे पुर्तुगीज टाईम ते आवलो म्हणून ते असं वेताले मेशा तिथं गेले थिंगाना गाडिंज बरे आम्ही हे काम केले आणि बरे शिकवले फादर पिंटू आहलो आणि बोरे आम्हा मार्गदर्शन पासून बरे झालो आणि बी सगळे बरे आहले आणि आमक फुटबॉल खेळ बी ते ग्राउंडार पण चोयलो मध्ये तो नसला तो ते पुतासून <गँगा> ते तिघा बड्याक आसताले पण ते म्हाका खूप बरं करताले हांव नको म्हाका वयता तिघा येता तिघा म्हाका कोणेच वायट म्हणूक ना आनी कोणे वायट किदें हें करूं ना, ना।, ना।, ना। तेय म्हाका खूब मानताले तशें म्हजे बाबा गाडी निचला आमचो फादर ला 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 ला। वो वो एक कोच दितालो हेळो वयतालो एक दीस म्हजो बोल मातशें भायर गेलो अशें उदक केल मरे म्हणूंक लागलो

মডগাডৰ কেংক আমি ইস্কি ওলাই পাৰি মানে জা উ উপায় মাকাই মান্তালে আছে

প্ৰমি তেনে কাতাৰ উপ মাও নকৰি আঁতাৰ মই পইলেন চেডবা চাই কাঁাৰ মই উপায়ে था तेयात्रे काम केले न बर दिसले देवाचे देणे म्हण एक तया्र ब बोल त्या देण्याक आमच्या संत्री मंडपांटवां जाताले न पहिले त्या माठवान झाला आणि करून दोन प्ले केले हाय थिंगा ते म्हणू लागले बरं झालं म्हणू लागले पण ते न्यू नू पण कोणी किती झाले जा बरं उपकारे बरं झालं अश्विन म्हणाले చోవే ఉడాతో బాగు మాఫీ ఫేస్త మేస్త తారకే లో హింగో నే ఫచారోడ్యా పొండిమాల్ తో వస चांदोर कुब्र मोडेल सगळं लोक आणि किती ट्रास घेईन थोडे कितले त्रास त्या वेळेला गाडी ट्रास घेण्यात आले इतले ट्रास घेऊन येऊन माका माग दिसले इतले आमचे पासून येत यात्रा लागून ट्रास घेऊन पासून येत आहे आणि आम्ही किती फायदे माका आणि उमेद येईल आता हे उमेद येईल माय माफी बरोलो माझी चुकाच लागून बरोलो तुकाच लागून तुकाच लागून म्हणतो म्हणजे थोडे एकटर गावचे आले थोडे हल्ले पण म्हणजे एकटर थोडे बायले हल्ले नाबेनी झालो दुकरपाली झालो आणि दुसरी कोडीन झालो तिघ चांद्रा चा, आयलंड कोड मोठा मा तिघ झालो शेलवाना झालो तस करून दोन चार चार पाच कोडीन झालो तुकाच लागून मागीर माका आणि उमेद दिसली आणि त्यात ना लोण जाऊ नो लोक आणि हे फेस्तान पळय त्या जाता ते फोत माटवांनी जाताले कोलानी न्हू आणि एक इंगात मुगे मग तया्र असे तेरा तारखेक पावस पडलो खूप पावस पडलो आणि तियात्र उरलो उरलो उत्तर हाय कित केले सगळे भुरगे आसले आणि तो तो गावचा कांय उपाव ना आमकां नका करुया आणि ते आयतरा दवरया आनी कितें आणि हे फेस्ता ती सगळी वयतली न्हू

त्या थिएटरात म्हणजे सगळे प्रेम कुमार मी सगळे एम बॉयर बी सगळे चांगले ऍक्टर तू हा मागे तुका नाव सांगा सगळे ऍक्टरांची पण आता हे थिएटर म्हणजे साम बोर भाषेन झाले आणि माका सांग उमेद येईली उमेद येईली हा नो आणि आमच्या गावच्या भुरग्यांनी माका वयच्या तिन्या खूप सपोर्ट केला पण हिंदू हा म्हणा ख्रिस्तन पासून हिंदू पासून हे गावात कुठे प्ले केल्या आमक हिंदू पासून आत्ताले माका पण असून जाय म्हणा द्या तुपा म्हणा बरे भाषेन झाले आणि उपरांत झाले उपरांत आमचो शिकारी आणि बिकारी सगळ्या झाला फोड्या झाला सगळ्या झाले उपरातिक उमेद म्हणून आणि करून हांवें पाच स ते बन मगे बरे झाले सारखे बर झाले पण लोक उणे ना लोक फूल जालो आनी फोड्या हिंगा काणकोणा सात्री मंद हिंगा तुका विद्या मंडप जालो एशको फोणे झालो माटवांनी आणि हॉलान म्हटे हिंगा मडगाव बिज्या नकेत्र आणि आनंदी थेटर काणकोणा या दोन्ही हॉलानी त्या थियात्रा सुद्धा काणकोणा इतक लोक आणि मातशे थिंगा एक हे असेटरां गोरे किती असतात पाय पहा तो मातो गोरा म्हणजे हिंग लागलो आणि मला कत कट पडलो आमगे प्रेम कुमारां सांगले आमच्या डायरेक्टर ना डायरेक्टर मातशे मार लाला इटेजी भीत ते आम्ही एक दोन तीन पाच मिनिट बंद दोतले म्हणून आम्ही गे, ते गेले आम्ही तिघात्राय गेले तिघा महिला पण काणकोणचा लोकांचा रेस्पेद आणि मान दि खूप लोक आमच्या वळखीचो आमच्या सोयरे बी आहात थिंग सगळे का हॉस्पिटला इतलो, लो शुता भी शुता भी लोक इतलो लोक हॉस्पिटला माझे स्वतः वीस पंचवीस लोक सांगतो इतलो लोक हॉस्पिटला त्या सोडून तिने येले आणि मग मा ते पोत मारले दोन तीन पोत मारले आणि माझा ते डालो मग आम्ही त्या स्टार्ट रावले थोडी ना पण इच्छा झालो ना तो जाऊ ना म्हणतो ना मशा रावले पण झालो माझे उपरांत या झालो पण लोक किती काणकोण फोण्या भरपूर लोक मग विद्या नक्षत्रा पासून म्हणजे त्या पण रामा आयत्रा पडलो पण तीन पासून माझ्या लोक झाला बोड्डेची सगळी बाडकला

पण काम केलं आहे सोडे बरं भाषण झाला ते आठवलं बाबा तर ज्यांना आता आम्ही एक काम करतात तुम्ही तियात्र करताले हे सगळे करता असताना तुमकं किती मेवळे सगळे करून म्हणजे लोका कडल्यान कसं तुमकं हे मेळ प्रेम म्हणतात कसं करून लोकांचे कायच मेळ ना पण फकत बरे नाव मेळ्ळा म्हणून का सात सलोन अशे म्हणतात नाव मेळा म्हणतात डुड मे पण आपले घाटीचे म्हणून पण हा सांगता या एक्टरांनी मला त्रास केला नाही पण दाल खुं सोदमो सदम ते ओके जाताले पण सगळ्यां बरे भाषे काम केला सगळल्यानी पण बरे कोण झाले सगळे वय बर झाले आणि सगळ्यांनी बरे झाले आणि हे एक्टर ॲक्टर मध्येो

कोण झाल्या म्हणजे हा तिथून पडलो नो दोन पार्टी हा पंचायती निवडून येणार दहा वाट वर्षा हा पंचायती काम केले पण सोशल हा बळक पुढे केला केला एक वेळ पासून रोड नसले या गावात आडे आडे रोड नसले त्या रोड केले पण जायतो लोक वाकांटा पण हा म्हणता किती जाणं हा केलं नाही तुम केले आहे किती तुम निवडून दिल म्हण तुमची नाव आहे तुम मला उर्बा दिली आणखी पोचून निवडून हाडलो म्हणून देखून हा काम करू पावलो हो सगलो तुमक हें वयता हें वयता तुमकां कित्याक तुमी म्हाका निवडून आणला म्हणून देखून हा सगळ्यांना जायचे पार्टी म्हणता ते म्हणतात उणे काम केलां ना आजून पासून सगळें म्हणटाय सगळे म्हणत हाय आम्ही देवळाकडे दामोळ दोळ घायलो कोपला कसून शिमतोरीस्कात बांधिलो कोपलाको दामोर गायलो हे एकवार रोड केले पूण हांव म्हणटा आमचे आमदाराक आम्ही त्याने आमकां नोमिनेशन तो आदार केलो आणि एक वार करून केले आम्ही कडे सोपे कोण आम्ही कोणाक भिलो नाय पण बरं कोण केले पण एक्च्युली आमच्या पुढच्या पासून जायते भिलो तो आमचे नोमिनेशन केला पहिले म्हणजे तुम्ही लोका मेरेन पॉलिटिक्सात येऊन सुद्धा तुम्ही जे बरी काम असं तेच केले आणि मला उमेद असता खूप उमेद दिसताली मला करता किंवा लोक आयज पासून जायतो लोक म्हजे हाडलेले आहात हांवे किती सांगला आयकताय బాయ్ పూ సమే ఇవసా నా పైసే మోడ నేను మోడ అని పునకా నావ మే వేమా రిస్పేర్ మే ప్లన తియ్య బా बरोन दिसता म्हाका लोक सांगता ते प्रमाणे पण मातशे घेत गेलो आता मातशे दुसरे भाषेन जाला न्हू आता हे चड झाल्या एक मे बी पण आता मातशे दुसरे भाषेन आम्ही म्हणपाना ते येस बरयताय तेस बरयताय म्हण कित्याक जाण एकल्याक खबर आहा की कोण बरोवपा जाय कित्याक ह्या एक्टर ते एक्टर सादे न्हू ते डायरेक्टर सादे न्हू बरोयणार डायरेक्टर तयार नाच कोत्ताय ते तेणी बरी काम केल्या आनी बरो नाच दिल्या तयार आनी बरें तेणी उमेदीन लोकांक दवरले कॉमेडी करून दुसरे आणि तया्र मातीर हाडून सगळे दिले आणि आता पहिला मध्ये सलसेटीत इतले चलताय सालसेटींग चोड आता आमगे रवींद्र भवन बी आता हे चोडे माडवाणी जाताय हा माडव म्हणून हमार सारखप म्हणजे हमार फोण्या पासून माडवाणी सगळे आता हे झाले न फोला झाली बाब तो तयात्रा बरेल तिया्रतालो बातारा म्हणलेले असतात गावात ही म्हणले कातारे म्हणून म्हणजे एक एक तयात्रा दोन पंप म्हणजे तीन पंप पूण आमचो पण तुका सांगले प्रमाणे प्रमाणात त्याच्या ओपन करू असे बर केला तेन्ना उपरा हायन हुई हुई गेल्यार

स्वीकारी आणि बिगारी अत्यात्म सगळे झाला सगळे कडून झाला पण ते अत्यात्मा बरे मेळ मागीर पहिलं जो आमचं फोणे झालो दुसरं आम्ही सेलवणा झालो संतरी मंदपान झालो विद्या नक्षत्रात झालो काणकोणात झालो आणि ते नावेलीन झालो असं कोण जायते कडून झालो तो आमचं पण म्हाका दिसले अत्यात बरी तरी हा बरीतलो म्हणून उमेद आसली म्हाका उपरांत आमच्या

কিতাপ বৰ পু মজ নাকিয়ে নাচত উমে গৈ পাৰ্ট ঘৰ ভাষে মানে লোকানা তেল নিমাণ নাচলা তেজ পুন তেনেকৈ বৰ বৰ বৰপি বুক ছাপল

ते कामा वा धंद्या वयतात पूण ह्या बाजून पयस वयता भुरगे म्हणजे तियात्रा करपा जाय आपली कल कितें आसा ती मुखार हाडयनात हेंकां कितें सांग बशें दिसता म्हाका जाला दिसता म्हज्या काळजांतल्यान सांगला तुगो म्हाका उमेद दिसता तियात्रा नाचताय तेंकां फुडें व्हरोंक चांस दिवचे हय आनी तेंका मुखार काडचे कित्याक বাক বনাই বৰ মাছে ধন তেনেহলে নাওিষ্ট ডাইৰেক্টৰ প্ৰেম কুমাৰ তো ফিল্ম পাছত তেনেকৈ মানে

ते ऍक्टिंग ते पळय कोत्ता ऍक्टर आहा ते ते उणे कोण नाही सत्य कोता त्यांना वडलं मार्गदर्शन दिवप नाका ते जाणाय न्हू ते तिथं बरोले माझे राहिले आणि डायरेक्टर झाले वडले झाले ते बरोले नाका पण ते बरे कोण हाडताय आणि तस कोण ही उमेदीने हाडल्या बरोबर ते कोणाकूच ओळ सोडताय तेंका सोकल दिवची नाही म्हणजे सकले हा हाटी बघून सोड म्हणजे नाही ते दितोले

बरे तो चोय सांग तेच म्हण तशे करून म्हज्या घोडये आणि कोण असो तेंकाय बी चोवपा पडटाय म्हणून तेंक घोडये हे करून जायत पुडाका घोडये आमकां बी हे करीत सगळे तेंगे चोयचे पडटाय न्हू तेणी आनी तेणी चोयले मोगल ते हे करून जायना सेलेक्ट करून जायना तुमी आमकां थोडोसो टायम दिलो तुमचे बद्दल म्हायती आमी घेतली लोका मेरेन आमी पावोवपाचे ट्राय करतले तशेंच आमी जे गोंयभर जे कलाकार आसतले तेंचे आमी अशेच घेवन घेऊन आम्ही मेरेन हाडटले सो तुमी पळयत राव आवाज तुमचा आनंदेश सौंदेसा